आणि मिरच्या आता मम्मी अशा कापून घेते मधून. त्याला आता सगळ्या मिरच्या मम्मीने अशा सरळ कापून घेतल्यात, बी काढलं इकडे सगळं. एक ॲटलिस्ट घरी आल्यानंतर 2-3 असे रेसिपीचे ब्लॉग आणि जमलं तर असा एक आउटडोअरचा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जस्ट आता आम्ही व्हिडिओ चालू करतोय. मम्मी आहे इथे आणि आम्ही आता भरलेली काय करतोय मम्मी आपण भरलेल्या मिरच्या. तर इथे आम्ही सगळं साहित्य घेतलंय. हे हा मसाला सांग मम्मी काय काय.
शेंगदाण्याचं कूट घेतलंय.
शेंगदाण्याचं कुठे याच्यात दिसत नाही.
हे काय शेंगदाण्याचं कूट घेतलंय, लाल मिरची, लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, हे मीठ, कोथिंबीर.
अच्छा हां ओके. अच्छा, हे सेंदो मीठ आणि कोथिंबीर इकडे. आणि मिरच्या आता मम्मी अशा कापून घेते मधून. ओके, तर चला आता सगळ्या मिरच्या मम्मीने अशा सरळ कापून घेतल्यात, बी काढलं इकडे सगळं. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता या सगळ्या मिरच्या अशा काढून घेतल्यात मम्मीने, म्हणजे सरळ कापून घेतल्यात. आणि हा सगळा मसाला इकडे रेडी आहे. बोल आता इथे काय घेतलंय?
हा, लिंबू पिळते याच्यात अर्धा.
अच्छा, ह्या मसाल्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. ओके, काय टाकायचं? तेल टाकणार आहे.
हा, अर्धा चमचा
आता अर्धा चमचा मम्मीने तेल टाकलंय आणि हे असं मिक्स करायचं.
हे मिक्स करून घे.
आता भरायचं आहे मिरच्या. मिरच्या अशा भरून झाल्यात, सगळा मसाला आतमध्ये भरलाय. या मिरच्या अशा सुंदर भरून झाल्यात. आता थोडं याच्यामध्ये मम्मी म्हणते की काय करायचं होतं मम्मी, लसूण ठेचून टाकायचं होतं मसाल्यामध्येच.
लसणाची फोडणी द्यायची.
मग आपण असं करूया ना, याच्यामध्ये तेलामध्ये आपण लसूण असं थोडा सोडून थोडा कढीपत्ता आणि मग अशा शेलो फ्राय करूया. बघूया,
कढीपत्ता नाही टाकत कुणी भरल्या मिरची.
कढीपत्ता टाकूया ना थोडासा असा याला.
नाही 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 नाही,
मग
कढीपत्ता ती काय डाळ आहे का भाजी आहे कुठली? या भरलेल्या मिरच्या असतात
अरे असं फोडणी. चला आता बघूया कसं होतंय.
फोडणीला.
ओके फ्रेंड्स, तर आता आम्ही इथे एक लसूण घेतलाय पूर्ण अख्खा, जो आता त्याच्यामध्ये असा एक एक पाकळ्या आता मम्मी हे करून घेते, सोलून घेते. फ्रेंड्स, आता मम्मी इथे मिरच्या तळायची तयारी करते. आता हा एक पॅन घेतलाय आणि तिकडे कारलं. आता कारलं पण तुम्हाला दाखवतो. हे कारलं इथे मॅरिनेट करून ठेवलं होतं. तर आता हे संध्याकाळच्या जेवणासाठी जरा असा मस्त बेत आहे. भरलेल्या मिरच्या ज्या की आपल्या फेवरेटच आहेत आणि कारलं. तर हा एक रॅन्डम असा व्हिडिओ बनवतो, कारण भरलेली मिरचीचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर मला टाकायचा होता. तर म्हटलं चला आता आपण दाखवूयात.
इथे तेल तापतंय. आता हा लसूण असा ठेसून घेतो.
बारीक चेचून घ्यायचा, ठेचून एकदम.
लय घेतला मम्मी, थोडासा हे कर.
नाही नाही लागणार ते, मिरच्यांना लागतो.
ओके फ्रेंड्स, आता या मिरच्या टाकल्यात मम्मीने आणि इकडे कारलं मॅरिनेट करून त्या साईडला आपल्याला टाकायचं आहे. इथे मम्मी कारलं पण असं हे करून तिकडे टाकत आहे.
हे नुसतं असं तळून घ्यायचंय, हळद मीठ लावून. हळद मीठ लावून तळून काढायचं.
इकडे मिरची. विचार असा आहे की हप्त्यातून 2-3 ब्लॉग असे आपले रेसिपीचे आणि एक असा आउटर, जसा की आषाढी एकादशीचा मी शूट केला होता, कारण त्याला खूप चांगला रिस्पॉन्स येतोय, चांगलं कमेंट्स पण येतात आहे की चांगले मंदिरं वगैरे, म्हणजे एकाच जागी 3 मंदिरं होते, ते भुलेश्वरचं मंदिर आहे ते, तर मग ते पण एक्सप्लोअर केलं होतं मी. सो मग असा विचार आहे की हप्त्यातून एक ॲटलिस्ट घरी आल्यानंतर 2-3 असे रेसिपीचे ब्लॉग्स आणि जमलं तर असा एक आउटडोअरचा असा काहीतरी प्लॅन आहे माझा एक्झिक्यूट करायचा. त्याच्यावर झाकण ठेवलंय मम्मी. किती किती वेळ झाकण ठेवायचं आपल्याला याच्यावर?
5 मिनिट
5 मिनिटं आता झाकण ठेवायचं आहे आणि त्याला अशी हे येईल. इकडे कारलं
तळून घ्यायचं,
ते पण किती आता एक 10 मिनिटं.
त्याला वेळ लागेल.
अच्छा, इथे कारलं असं.
कुरकुरीत करून घ्यायचं.
चला आता हे दोन्ही तुम्हाला एक 5 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवतो की कसं आपण कितपर्यंत त्याला असं क्रिस्पीनेस येऊसपर्यंत त्याचा कलर वगैरे चेंज झाला तुम्हाला दाखवतो.
मिरची आता थोडीशी 5 मिनिटासाठी झाकून ठेवली होती, आता त्याचं झाकण काढते मी.
आता आम्ही ते झाकण काढतोय.
आता ते झाले असतील, अवघे 5 मिनिटातच होतं, 10 मिनिटात.
अरे वा वा वा, मस्त कलर आला याला.
आता हे बघा, हे झालेली आहे. आता मी गॅस बंद करते.
ठीक आहे, आता गॅस बंद केलाय मम्मीने. मस्त कलर आलाय आता याला, सगळा मसाला बाहेर आला असं मस्त. आणि इकडे कारले
कारले पण झालं, बस ना एवढी.
थोडीशी जरा खरपूस होऊ द्या अजून, है ना?
जरा मिरची पावडर टाकू, मसाला टाकू.
लाल हा थोडंसं, जास्त नको,
तो गेला ना धुवून,
तू वतलास ना त्यात,
धुवून काढलं ते कसलं पाणी कडू कडू लागलं
एकदम थोडंसं टाक,
किंचित मसाला.
बस बस बस. हा म्हणजे असा कसा तो पण असं चालतो का मम्मी? चला आता एक एक मिरची अशी मम्मी सर्व करतेय.
मिरची आणि कारलं दोन्ही रेडी झाले.
कुठे जाईल?
आता मम्मी तुम्हाला दाखवेल. तर आता हे दोन्ही
ही भरलेली मिरची
आणि कारलं
आणि हे कारलं.
असं दाखव ना जवळून, असं हा असं जवळून दाखवायचं मम्मी.
काय
ही अशी भरलेली मिरची आणि इथे कारलं असं झालेलं आहे. आता आम्ही मिरची टेस्ट करून तुम्हाला फीडबॅक देऊ असं.
वरून साईडला द्या.
अरे ते खाऊन घ्यायचं ना, नंतर सफेद भात घ्यायचं.
त्यात कुठे वरण टाकता?
त्यात कसं लागल?
साईडला दे, सगळी ग्रेव्ही खाल्ली मी. साईडला द्या.
ऑल राईट फ्रेंड्स, तर जस्ट जेवण झालंय माझं आणि खूप सुंदर टेस्टी आणि खरपूस झाली होती मिरची आणि सोबत कारलं पण बघितलं तुम्ही. तर एक जस्ट थॉट आला मम्मीचा की तू मिरचीचा व्हिडिओ दाखवणार होता लास्ट टाइम, तर अचानक मम्मीने मिरच्या वगैरे एकदम असा चालू केलं, तर म्हटलं थांब मम्मी आपण व्हिडिओ बनवूया. तर खूप मस्त मिरची झाली होती आणि टेस्टी झाली होती शिवाय, आणि खरपूस देखील झाली होती आणि टेस्ट लिंबाचा थोडा लिंबू टाकला होता त्यामुळे एकदम सुंदर टेस्ट आली होती. That's it guys, हा शॉर्ट अँड सिम्पल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.